ए सम्राट, हो सम्राट, ए बाळू असतात, ए बाळू असतात, इकडे इकडं इकडे या, एक मिनिट इकडे या. याचं नाव सांगा. राज टेकळे. नाना पंच राहतील. नाना एक संत माणूस आणि अशी कुस्ती लागलेली आहे. सर्वांनी इकडे बघा. नाना फार मला माहिती आहे की नाव सांगे तुझं. विराज टेकळे या गावचा का? शबास. आणि तुझं नाव? समर्थ चौरे. या कुस्तीसाठी अर्धा तोळ्याची अंगठी लागलेली आहे. कुणातर्फे? शंकरदादा लाहोर फॅमिली तर्फे आणि दादा पंचायत कुस्ती. टाळ्या वाजवा सर्वांनी, टाळ्या. कुस्तीला प्रारंभ झालेला. पेनोटच्या सिद्धेश्वराच्या पावनभूमीमध्ये महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण आहे, अर्धा तोळ्याची अंगठी लावली एवढ्या बारक्या कुस्तीला.
संभाजी कदम यांच्याकडून सजाय चैतन सारखा ढकलून पळाला.
बा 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 बा.
ओ
हे प्रभू.
ओ टाळ्या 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 टाळ्या. चैतन टेकळे यांचा चिरंजीव टेकळे पैलवान संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला आणि अर्धा तोळा सोन्याची अंगठी मिळवली वाघाना.